चला सोडणार पंच, लवकर गाड्या सोडा.
यश मुंबईकर यांच्या वाढदिवसानिमित्तानं नीती काय नाव लिहिलं बाळा, असं नाव नाही लिहायचं ना. तो खाली सोजल प्रवीणचं नाव खाली लिहिलंय आणि मध्ये बिंजोर लिहिलंय. थांब पुकार तुम्ही घे, लक्ष द्या.
गाड्या आली पाहिजे, सुंदर गाड्या पलत्यात बघा, लढत चालू आहे ना. आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद. गुलाल पंच उजव्या साईडला गुलाल द्या.
सुंदर अशी गाडी पाहिली बघा. श्री भाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भूपतराव कर्जत कडाव यांचा सिकंदर पाला आणि त्याच्यासोबत राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील, काना शेठ पाटील, ज्ञानू शेठ ठाकूर यांचा शॉटगन मेहरबान पाला. बिंजोरच्या गोदलाचे मानकरी आपलं अभिनंदन. आणि.